आणि बेडन युटनबर्ग या जर्मनी राज्याचा जो करार झालेला आहे तो अत्यंत आदर्शवत असा करार आहे आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये हजारो मुलांना या माध्यमातून नोकऱ्या मिळणार आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये मी शिक्षण खात्याचा मंत्री असेपर्यंत या योजनेला गती दिलेली होती. आता या योजनेला थोडासा विलंब होतोय हे लक्षात घेऊन आदरणीय मुख्यमंत्री महोदय ही योजना स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडे देणार होते, परंतु आमची चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला असं सूचना केलेली होती की तुम्ही स्वतः या योजनेचा कार्यभार सांभाळावा आणि त्याला गती द्यावी. त्याप्रमाणे मी संमतीपत्र शासनाला दिलेलं आहे आणि त्याच्यावर ज्याला मुख्यमंत्री महोदयांची मान्यता मिळेल त्यावेळेला या योजनेला प्रत्यक्ष गती देता येईल. तुम्ही ज्यावेळेला सत्तेवर नसता त्यावेळेला प्रत्यक्ष त्या पदावर असल्याशिवाय तुम्ही ह्या गोष्टीला गती देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे याला काही आठ पंधरा दिवसाचा कालावधी जाईल, तोपर्यंत सावंतवाडीला जो प्रकल्प चालू झालेला आहे हा एक पायलट प्रोजेक्ट होता. असाच प्रकल्प जळगावला सुद्धा सुरू झालेला आहे. काही लोकांनी मुलांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण केलेले आहेत की शासनाने पैसे किंवा निधी हा ओंकार कलावडे यांना दिला. वास्तविक ओंकार कलावडे हे एक उद्योजक आहेत आणि ते जर्मनीमध्ये त्यांचे स्वतःच्या कंपन्या आहेत, भारतामध्ये आहेत. तर त्यांनी ज्यावेळेला आमच्यासोबत काम केलं कोऑर्डिनेटर म्हणून, तर ते काम त्यांनी सगळं स्वतःच्या खर्चाने केलेलं आहे. एकही रुपया हा शासनाकडून ओंकार कलावडेंना देण्यात आलेला नाही किंवा जर्मनीमधल्या कुठल्याही कंपन्यांनी त्यांना पैसे दिलेले नाही आहेत किंवा इथल्याही मुलांनी एकही रुपया मुलांकडून त्यांनी घेतलेला नाही. त्याच्यामुळे नाहक एखाद्या व्यक्तीची बदनामी होणं हे मला चुकीचं वाटतं. त्यांनी जी काय मदत केली ती एक त्यांची महाराष्ट्राच्या बाबत असलेल्या आत्मीयतेपोटी त्यांनी हे सगळं केलेलं आहे आणि अजूनही त्यांची मदत करायची तयारी आहे. मुळात ज्या मुलांना आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे हे ट्रेनिंग आम्ही शासनाच्या वतीने दिलं. त्याच्यामध्ये ए वनची परीक्षा ही मुलं पास झाली, परंतु दुर्दैवाने ए टूची जी परीक्षा झाली याच्यामध्ये बहुतांश मुलं ही नापास झाल्यामुळे त्यांना पुन्हा त्या परीक्षेला बसायला लागेल आणि नंतर त्यांना बी वनपर्यंत पुढचं त्यांचं प्रशिक्षण घ्यायला लागेल. शेवटी या परीक्षा पास झाल्याशिवाय व्हिसा मिळू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना जी ऑफर लेटर आहे ही शंभर टक्के जेन्युइन ऑफर लेटर आहेत. मी या संदर्भात चौकशी केली ओंकार कलावडे यांच्याकडे. आणि दुसरं असं आहे की एखाद्या कंपनी ज्याला जर्मनीमधले ऑफर लेटर देते त्याला तिथलं सरकार त्याची खात्री करत होती की खरोखर हे लेटर दिले की नाही.
आणि त्याच्यानंतर त्याच्यावरची प्रक्रिया होते. खरं तर ही सगळी प्रक्रिया करण्यासाठी आम्ही आमच्या विभागाची एक कंपनी स्थापन केलेली आहे होती. मला आता सध्या माहिती नाही की कुठल्या स्टेजला आहे. ते स्थापन झाली असती तर हे मुलांची जाण्याची प्रक्रिया अधिक वेगाने झाली असती. त्याच्यामुळे सध्या जोपर्यंत कोऑर्डिनेटर म्हणून माझ्याकडे जबाबदारी येत नाही तोपर्यंत याच्यावर मी अधिकचं काही करू शकत नाही. परंतु जबाबदारी आली की माझं पहिलं प्राधान्य हे मुलांच्या संदर्भातच असेल. आणि मुलांनीसुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यांना माझी जर वेळ पाहिजे असेल तर त्यांनी ती वेळ मागितली पाहिजे. आता मी सध्या आज तर गडबडीत आहे, याच्यानंतर एक नवरात्रीचा काळ संपला की मुलांनासुद्धा मी वेळ देईन, त्यांची बाजू समजावून घेईन आणि तोपर्यंत जे त्यांना आश्वासित केलेलं होतं स्टायपेंडबद्दल त्याच्याबद्दल मी चौकशी केली तर त्यांना जी मुलं प्रशिक्षण घेतील त्यांचं स्टायपेंडसुद्धा स्वतः कंपनीच्या मार्फत देण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेला एखादा प्रयोग करतो त्याच्यामधली जी मुलं पूर्वी गेलेली होती ती याच्या चार मुलांना त्यांचे व्हिसा मंजूर झालेले आहेत. त्याच्यामुळे त्या मुलांना ज्याप्रमाणे तिथल्या कंपन्यांनी अश्युरन्स केलं त्याप्रमाणे पगारावर ही मुलं आता जाऊ शकतात. ज्यावेळेला त्यांचा व्हिसा इथं तो पुन्हा ऑथेंटिकेट करायला लागतो, तो झाल्यानंतर ती मुलं रितसर जातील. परंतु चार मुलं गेली म्हणजे सगळं संपलं असं नाही. तर जोपर्यंत जी मुलं पास होतील बी वनपर्यंतची ती सगळी मुलं कशा रीतीने जातील याच्यासाठी जो काय पाठपुरावा करायला लागेल हा पाठपुरावा केला जाईल.